सर, या चंद्रपूर नगरीमध्ये ऊर्जानगर येथे श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा जीवन शिक्षण सुसंस्कार शिबिर या ठिकाणी आयोजन केलं आणि आजचा हा समारोपीय दिवस आपण या ठिकाणी आले आणि सुंदर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रॅक्टिकल 10 दिवसामध्ये काय शिकले ते आपल्यासमोर सादरीकरण केले, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणावं असं वाटतं?
सर्वप्रथम तर मी ऊर्जानगर गुरुदेव सेवा मंडळाला धन्यवाद देतो. जीवन शिक्षण सुसंस्कार शिबिर त्याचा आज 10 दिवसाचा समारोप आणि समारोपाला यायला मला संधी दिली, आपण मला निमंत्रण दिलं, त्याबद्दल मी खरंच अंतःकरणातून आपल्याला धन्यवाद देतो. बालसंस्कार ही जीवनाची गरज आहे. कधी काळी आम्हाला जे बालसंस्कार नसेल मिळाले, पण आज विद्यार्थ्यांना गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून बालसंस्कार मिळत आहे, हे खूप यांचं भाग्य आहे. आता मी या पॅरेंट्सला पण धन्यवाद देईल ज्यांनी या बालसंस्कार शिबिरमध्ये आपल्या मुलांना पाठवलं. माझा मुलगा UPSC झाला, माझा मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर बनला, पण माझा मुलगा UPSC झाल्यानंतर, कलेक्टर झाल्यानंतर, SP झाल्यानंतर किंवा CO झाल्यानंतर तो आपल्या आईवडिलांना समजा ओळखत नसेल तर माझे संस्कार पूर्ण पाण्यामध्ये गेले, माझी शक्ती पूर्ण पाण्यात गेली, माझं जीवन पाण्यात गेलं. पण जो मुलगा कलेक्टर बनला आणि तो आई वडिलांना तो मान देतो, समाजाला वेळ देतो, तो भ्रष्टाचार करत नाही, म्हणजे हे तर सर्वात मोठा विषय आहे. तर हे खरं जीवनाचा संस्कार आहे आणि हे संस्कार कुठे मिळत असेल तर या ठिकाणी मिळालं. मी खरंच माझे जे गुरु आहे आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी नेहमी म्हटलं आहे की शिक्षणासोबत संस्कार हवे आहे म्हणून. आणि खरंच आज आपण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या कार्यावर प्रेरित होऊन, गीताचार्य तुकाराम दादांच्या कार्यावर प्रेरित होऊन इतकं सुंदर बालसंस्कार शिबिराचं आयोजन केलं. मी अंतःकरणातून आपणाला खूप खूप धन्यवाद देतो आणि प्रेरणासुद्धा देतो की भविष्यामध्ये जिथे कुठे बालसंस्कार शिबिराचं आयोजन असेल तर माझ्या मते, माझ्या प्रमाणे मी त्याला मदतसुद्धा करेल.
धन्यवाद.